बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा धर्मांतरणाची घोषणा केली त्यावेळी अनेक लोकांनी त्यांच्यावर टीका केली. त्या टीकेमध्ये एक प्रमुख टीका अशी होती की नुसत्या धर्मांतरणाने काय होणार आहे, तुम्ही आपली आर्थिक स्थिती व शैक्षणिक स्थिती सुधारण्याचा प्रयत्न करा, असे काही लोक सांगत होते. या प्रश्नाचे बाबासाहेब आंबेडकरांनी टीकाकारांना अचूक उत्तर दिलेले आहे. बाबासाहेब म्हणतात की अशा प्रश्नाने आपल्यापैकी काही लोक संभ्रमून जाण्याचा संभव आहे आणि म्हणूनच या प्रश्नाचा विचार करणे मला आवश्यक वाटते. ते म्हणतात की प्रथमतः प्रश्न असा की तुमची आर्थिक व शैक्षणिक स्थिती सुधारण्याचा प्रयत्न कोण करणार आहे? तुम्ही किंवा तुम्हाला जे असा उपदेश करतात ते? जे हिंदू लोक तुम्हाला असा उपदेश करतात ते बोलण्यापलीकडे तुमच्याकरता काही करतील असे मला वाटत नाही व करण्याची त्यांची तयारीही मला दिसत नाही. उलट जो तो हिंदू आपापल्या जातीपुरता दृष्टी ठेवून आपापल्या जातीची आर्थिक स्थिती सुधारण्याकरिता झटत आहे. ब्राह्मण बायकांकरता सुतिकागृहे, ब्राह्मण मुलांकरता स्कॉलरशिपा, ब्राह्मण बेकारांना नोकऱ्या मिळवून देण्याची सोय यामध्ये गुंतले आहेत. सारस्वत तसेच करीत आहेत. जो तो आपल्याकरिता व ज्याला कोणी नाही त्याचा परमेश्वर. तुमची उन्नती तुम्हीच करायची आहे, दुसऱ्या कोणी तुम्हाला मदत करणार नाही. अशी जर खरीच स्थिती आहे तर या लोकांच्या म्हणण्याकडे लक्ष देण्यात काय हासिल आहे? तुमची स्थिती तुम्ही सुधारावयाची असे जर असेल तर या हिंदू लोकांच्या तर्कटांकडे लक्ष देण्याचे कोणाला काही कारण नाही व त्यांना उपदेश करण्याचा कोणाला काही अधिकारही नाही. तथापि एवढेच सांगून हा प्रश्न सोडून देण्याचा माझा विचार नाही. त्याचे खंडन करणे मला आवश्यक वाटते. पुढे बाबासाहेब सांगतात की नुसत्या धर्मांतरणाने काय होणार असे जे हिंदू लोक विचारतात त्यांच्या विचारशून्यतेचे मला मोठे आश्चर्य वाटते. हिंदुस्थानातील शीख, मुसलमान व ख्रिस्ती हे पूर्वाश्रमीचे हिंदूच होते व तेही बरेचसे शूद्र व अस्पृश्य होते. ज्या हिंदू लोकांनी हिंदू धर्म सोडून शीख धर्म स्वीकारला, ज्या हिंदू लोकांनी हिंदू धर्म सोडून ख्रिस्ती धर्म स्वीकारला त्याचा काहीच अभ्युदय झाला नाही असे या टीकाकारांना म्हणायचे आहे काय? व हे म्हणणे जर सत्य नसेल तर धर्मांतरणाने त्यांचा उत्कर्ष झाला आहे हे जर कबूल करणे प्राप्त असेल तर मग धर्मांतरणाने अस्पृश्यांचे काहीच कल्याण होणार नाही असे म्हणणे किती यथार्थ होईल याचा त्यांनी अवश्य विचार करावा. धर्मांतरणाने काही होणार नाही या म्हणण्याचा गर्भित अर्थ धर्म ही अगदी कुचकामाची वस्तू आहे असाच निघू शकतो. खोल विचारांती सर्वांस मान्य करावे लागेल की जितकी स्वराज्याची आवश्यकता हिंदुस्थानला आहे तितकीच धर्मांतरणाची आवश्यकता अस्पृश्यांना आहे.
धर्मांतर आणि स्वराज्य या दोहोंचा अंतिम हेतू एकच आहे. त्यांच्या अंतिम हेतूत कोणत्याही प्रकारचा भेद नाही. तो अंतिम हेतू म्हणजे स्वातंत्र्य. हे जर मनुष्यमात्राच्या जीवनाला आवश्यक अशी वस्तू आहे तर धर्मांतरणापासून अस्पृश्यांना स्वतंत्र जीवन प्राप्त होऊ शकते. ते धर्मांतर निरर्थक आहे असे कोणालाही म्हणता येणार नाही.